पुण्याकडून मुंबईकडे जाणाऱ्या जुन्या महामार्गावरती या ठिकाणी मेट्रोचं काम सुरू आहे आणि हे मेट्रोचं काम सुरू असताना या ठिकाणी हे जे काही मोठे चेंबर आहे त्याला दोन्ही बाजूने अर्धा अर्धा फूट खड्डे पडलेले आहेत. ते चेंबर हलतंय, त्यामध्ये अनेक दुचाकी वाहन चालक, तीन चाकी वाहन चालक, चार चाकी वाहन चालक त्या ठिकाणी अडथळत आहेत आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. कोणाचे हात मोडतायत, कोणाचे पाय मोडतायत, कोणाच्या डोक्याला इजा होते. या संदर्भात महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंग यांच्याकडे आम्ही तक्रार केली असता ते मेट्रोचे श्रावण हर्डीकर यांच्याकडे बोट दाखवतात आणि श्रावण हर्डीकर या संदर्भात कुठली गंभीरपणे दखल घेत नाहीत. आता शेखर सिंग या ठिकाणावरून गेलेले आहेत. मेट्रोचा आणि महानगरपालिकेचा चार्ज श्रावण हर्डीकर यांच्याकडे आहे, तरी त्यांचे डोळे उघडत नाहीत. या ठिकाणी प्रचंड अशा प्रकारे रस्त्यामध्ये अपघात होण्यासारखी स्थिती आहे. हे सगळे चेंबर खाली गेलेले आहेत, त्यामध्ये अनेक लोक धडपडतायत, अपघात होत आहेत. प्रशासनाने याची गंभीरपणे दखल घ्यावी आणि तत्काळ या समस्या सोडवाव्यात, अन्यथा आम्हाला पिंपरी चिंचवड शहरातल्या नागरिकांना बरोबर घेऊन या विरोधात आंदोलन करावं लागेल, अशा प्रकारचा इशारा आम्ही देत आहोत.